नमस्कार, पुन्हा एकदा Sarala family vlog या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण वांग्याची खूप अशी मस्त गावाकडच्या पद्धतीने भाजी करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. पावशेर वांगे घेतले मी, मस्तपैकी चिरून घेतले आणि पाण्यामध्ये टाकलेले की त्यामुळे काय होईल, वांगे आपले काळे पडणार नाही. काळा मसाला घेतलाय, त्यामध्ये धन, डाळ, खोबरं, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, लसूण, आलं घेतलेलं आहे. आणि गॅसवरती दोन कांदे आहेत जे भाजायला ठेवलेले आहेत. आणि हे बघा मस्त वांगे चिरून घेतले, त्या पाण्यामध्ये ठेवले आणि आता त्यावरती थोडंसं मीठ टाकणार आहे की त्यामुळे काय होतं, वांगे खायला खूप चवदार लागतात. नक्की ह्या पद्धतीने तुम्ही भाजी करून बघा, किती खाऊ आणि किती नको अशी भाजी होते. आणि आजची आपली ही भाजी एकदम साधी सिंपल पण खायला खूप अशी चविष्ट अशी होणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला बरोबर रेसिपी समजेल. आणि एकदम साधी सिंपल गावाकडे जशा भाजी बनवतात तशाच भाज्या आपल्या, कुठेही जास्त काही वेगळं केलेलं नसतं. मी खूप साध्या सिंपल भाज्या असतात आणि लहान मुलांना तर खूप आवडतात अशा भाज्या, तर नक्की करून बघा तुम्ही. हे बघा चांगलं मीठ टाकलं आणि मीठ त्या पाण्यामध्ये ते वांगे चांगले व्यवस्थित बुडून घेतले म्हणजे आपले वांगे जे आहेत ते काळे पडत नाही आणि मिठामुळे काय होतं, चवदार लागतात. आणि खूप असे मस्त गावरान वांगे होते. म्हटलं चला छान मस्तपैकी आपली आज भाजी होणार आहे. आणि वांगे जेवढी काटेरी असतात ना तेवढी भाजी खायला खूप छान लागते. तर मसाला पण काढून घेतलाय मी. म्हटलं आता चला मसाला पण व्यवस्थित आता कढईमध्ये भाजून घेऊ. कांदे पण भाजत आले, गॅसवर भाजलेले मी, त्यामुळे भाजी मस्त काळी होते. आणि सगळा मसाला एकत्र कढईमध्ये तेलात टाकलेला आहे आणि आता चांगला भाजून घेते. चांगला एक दोन मिनिटं भाजला, थोडासा काळसर झाला का आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. आणि आता माझा मसाला भाजला तो मी काढून घेतला आणि कढईमध्ये पुन्हा तेल टाकलं आणि त्यामध्ये वांगे टाकले आहे जे आपण चिरून ठेवले होते पाण्यामध्ये. बघा ह्या पद्धतीने सगळे वांगे टाकून घेते. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ह्या पद्धतीने हे बघा सगळे वांगे मी टाकून घेत आहे. आणि ह्या पद्धतीचे वांगे खायला खूप चवदार लागतात, टेस्टी लागतात. आणि वांग्याची भाजी कोणाकोणाला आवडते नक्की कमेंट करून सांगा. आणि त्यावरती पुन्हा थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी. आणि काही वेळेस मी काय करत असते, वांगे जे चिरलं ना आतमध्ये मीठ ठेव भरत असते, पण ह्या वेळेस आतमध्ये मीठ न भरता वरून वांग्याचे वरून मीठ भर टाकलेलं आहे की त्यामुळे वांग्याचे फोडी आहेत ना अजून खायला खूप टेस्टी आणि चवदार लागतात, अशी आळणी आळणी लागत नाही. आणि जो मसाला भाजलेला आहे तो मिक्सरमधून वाटण करून घेतलं आणि त्या भाजीमध्ये ते टाकलं वांग्यामध्ये आणि चांगलं परतून घेते तेल सुटेपर्यंत. आणि जेवढा मसाला चांगला परतो तेवढा खायला चवदार लागतो तो.
आणि यामध्ये आपले नेहमीचे मसाले म्हणजे हळद आणि लाल मिरची पावडर थोडीशी तरी आहे पुरते. आणि हा जो काळा मसाला आहे ना हा मी घरी बनवलेला आहे आणि याचा सुद्धा व्हिडिओ लवकरच येईल तुम्हाला, आणि तो टाकलेला आहे आणि इतका चवदार आणि इतका टेस्टी मसाला झालेला आहे का बस. आणि नक्की लवकर त्याचे व्हिडिओ मी तुम्हाला चॅनलवरती शेअर करणार आहे. आणि आता हे बघा त्यामध्ये सगळं दुसरा कोणताच मसाला ऍड केलेला नाही, पण भाजी इतकी चवदार होती का बस, खायला लई छान लागते. आणि आता जेवढं मला हवं आहे तेवढं पाणी, जास्त पाणी आपल्याला टाकायचं नाहीये आणि तेवढं हवं आहे तेवढं टाकीते आणि चांगलं मिक्स करून घेते, एकत्र कालवून घेत आहे. आणि अशी मस्तपैकी आपली भाजी होणार आहे का बस. आणि अशी काळ्या मसाल्याची थोडीशी घट्टसर भाजी सगळ्या मुलांना तर खूप आवडत असते, सगळेच खात असतात, आवडीनं खातात. आणि मस्तपैकी वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि आता वांगे शिजले, चांगली उकळी येऊ देते आणि शिजल्याच्या नंतर मग तुम्हाला पुन्हा दाखवते. आणि मिठाचा वापर आपल्याला एकदम कमी प्रमाणात करायचा, कारण आपण अगोदर दोन तीन ठिकाणी मीठ वापरलेलं आहे. हवं तसंच मीठ टाका, शक्यतो जास्त मिठाचा वापर करू नका, मग काय होतं भाजीने तर खारट होतं, थोडंसं कमीच टाकायचं आहे. आणि आता बघा भाजीला किती अशी मस्त तरी आलेली आहे आणि किती छान दिसते. आणि शिजल्याच्या नंतर तर खूपच भारी दिसते, खायला त्याच्यापेक्षा पण जास्त चवदार लागते. तर बघा आता भाजीला मस्तपैकी उकळी यायला सुरुवात झालेली आहे आणि आता वांगे चांगले शिजून घेते आणि शिजल्याच्या नंतर मग तुम्हाला मी दाखवते. आणि आता आपलं वांग शिजलेलं आहे, मस्त ताटामध्ये सर्व केलं तर बघा अशी घट्ट भाजी झालेली आहे. आणि मस्त ताट केलेले तर ताटामध्ये पापड घेतला आणि उन्हाळ्याचं म्हटलं तर पापड, लोणचं, भाजी, चपाती आणि थोडासा उत्तप्पा घेतलेला आहे. आणि हे ताट तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. असं जेवायला कुणाला आवडतं ते पण कमेंट करून सांगा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.